उल्हासनगरच्या कॅम्प नंबर चारच्या सुभाष टेकडी आम्रपाली नगर परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली. इथल्या सार्वजनिक शौचालयात एका मातेने स्त्री अर्भकाला जन्म दिला, मात्र तिने हे अर्भक शौचालयात सोडून तिथून ती पळून गेली आहे. दरम्यान सकाळच्या सुमारास महिला सार्वजनिक शौचालयात आल्या असता त्यांना हे नवजात अर्भक शौचालयात आढळून आलं. तात्काळ यांनी स्थानिकांना माहिती दिली. इथल्या स्थानिक रहिवाशांनी या नवजात अर्भकाला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं आहे. दरम्यान या नवजात अर्भकाची प्रकृती चांगली असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. आता या नवजात अर्भकाला शौचालयात टाकून जाणारे निर्दयी माता कोण आहे? हे बाळ अनैतिक संबंधातून जन्माला आलं आहे का, की स्त्री अर्भक झालं म्हणून टाकून दिलेलं आहे, याचा पोलीस तपास करत आहे.
तिकडं येत जात होतो आम्ही. तर एक बाईनं आली की लेडीज संडास आहे, तर लेडीज संडासमध्ये जेंट्स जाऊ शकत नाही. तर ती बाई मध्ये डब्बा घेऊन गेल्यावर तिनं बघितली की बाबा इथं मध्ये संडासमध्ये एक लेकरू पडलेला आहे, कोणाचा आहे काय म्हणून तिनं घाबरून बाहेर आली. बाहेर आल्यावर दुकानाच्या समोर तिनं असं गावळ केल्यावर सगळे लोक जमा झाले की मग बाया कोण कोणाचा आहे कोणाचा आहे कोणाचा आहे म्हणून असं गावळ केले. गावळ केल्यावर मग आता एक हात लावत नाहीत कोणी बी. मग हात लावायला मध्ये जाऊन म्हटलो मग काढून देऊ कुणाला, तर मग बाया म्हटले की काढा आणि आमच्या हातात द्या, आम्ही दवाखान्यात घेऊन जातोय, नाहीतर पोलीस स्टेशनला जातोय.